नमस्कार मित्रांनो, आज आपण आलतो यात्रेच्या पारंपरिक असं निमसोडच्या मैदानात आणि निमसोडच्या मैदानात कोणकोणते बैल आलेत बघूया चला. तर बहुचर्चेत असणारा विरकुरवाडीकरांचा मेहबूब पिन आलाय बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अं, कुणाबर आहे मेहबूब?
सोन्या बरोबर आहे.
सोन्या मोठी गाडी आहे ना आज?
हा, मोठी आहे.
मागल्या मागल्या वेळी दोन नंबर केलेली गाडी आहे ना?
दोन नंबर. आहे.
कसं नियोजन लावलं आज?
नियोजन कसं आहे, सागर शेठ आपले मित्र आहेत.
हा.
शेठचे आमच्या.
हा.
ते म्हणले गाडी हाणायचीच आहे आपल्याला.
हम्म.
बारा तारखेला आपलं मैदान कोरेगावला आपण पळणारच आहे.
हा.
ते म्हणले आम्हाला पळायचंच आहे, तर पळू पळू म्हणलं, तुमची इच्छा एक बार पूर्ण करू.
हा.
आपल्याला त्यांनी मदत भरपूर केली आहे.
हा.
त्यामुळं आपण गाडी दुई खांदी सोन्या कळत असल्यामुळे आपल्या बैलाला आतनं गाडी ओढाय काय अडचण येत नाही.
गाडी चांगली पळते आहे ना दादा? हम्म.
बैल आपला आतनं गाडी ओढून लावतोच.
शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
करांचा मल्हार पिन आलाय बघा मित्रांनो. वडोलीचा सोन्या पिन आलाय बघा मित्रांनो आज अं, नीमसोड मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अं, कुणाबर आहे सोन्या?
हा, विरकरवाडीचा महबूब.
महबूब बरंच आहे. मागल्या वर्षी मागल्या वेळचीच गाडी पळणार आहे ना?
आज बाईट देतो एकदम जरा युट्यूबला.
शुभेच्छा तुम्हाला आज. पिन आलाय बघा मित्रांनो मागल्या वेळच्या निमसोडच्या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी. दादा नमस्कार.
बोला.
आज अं, कुणाबर आहे सोन्या?
महबूब.
महबूब बरं आहे का? मागल्या वेळचीच गाडी आहे ना?
मागच्या वेळेचीच गाडी.
अं, कसं नियोजन लावलं आजचं?
लावले, परफेक्ट नियोजन लावलेलं आहे.
आज अं, गुलालातली गाडी आहे ना?
ही गुलालातली गाडी आहे.
शुभेच्छा तुम्हाला आज. सुलतान पिन आला बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात. सतपाल पिन आला बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात आलाय बघा. वाघेरीचाच आहे हा पण.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
वैभव.
आज अं, कोणता बैल घेऊन आलाय?
मल्हार.
मल्हार आणलाय का? आज अं, कोणा आहे मल्हारचं नियोजन?
शेटने केलंय.
शेटने केलंय का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
मैदान चांगलं आहे. गेल्या बारीला बी इथं राहिलो होतो.
अं, राहिलेलं का? शुभेच्छा तुम्हाला. करांचा शंकर पिन आला बघा मित्रांनो आज.
नमस्कार.
आज अं, कोणता बैल घेऊन आला?
आज चंद्रा आणला गोंशीचा.
गोंचीचा चंद्र आणलाय का? आज कुणा बरं आहे चंद्राचं नियोजन?
छोटा बकासूर.
छोटा बकासूर बरं आहे का? मोठं नियोजन केलं आहे ना?
केले, तुमच्या आशीर्वादाने चांगले केले.
अं, मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
चांगलं आहे, चांगलं आहे, छान आहे, छान आहे.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज.
Okay, thank you.
नमस्कार.
अं, नाव काय तुमचं?
सचिन.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
आज बैल पायरा काय तसं नाही करत आम्ही, पण नाही चांगला पायरा काय.
हा. बैल कोणाबर आला?
बैल आपल्याबरोबर घेऊन आलो आहे.
अं, बैलाचं नाव काय?
पुष्पा.
पुष्पा. आज अं, मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
मैदानी चांगला आहे.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो पुष्पा पिन आलाय बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात. श्रीकरांचा चांद्या पिन आलाय बघा मित्रांनो. फिटनेस खूप चांगला आहे. दादा नमस्कार. आज अं, कोणा बरं आहे चांद्याचं नियोजन?
ठीक आहे त्याच्या.
त्याच्याबर आहे का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
मैदान एक नंबर आहे.
चांगलं आहे. शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
आज अं, कोणता बैल घेऊन आलाय?
सर्जा.
सर्जा का? आज कोणा बरं आहे सर्जाचं नियोजन?
हे जबर आहे. शुभेच्छा तुम्हाला. त्यांचा लक्ष पिन आलाय बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात. त्यांचा किस्मत पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
उद्धव कदम.
आज अं, कुणा बरं आहे किस्मतचं नियोजन?
ही साहेबासने माहित आहे.
कुणा बरं आहे किस्मतचं नियोजन?
मल्हार.
मल्हार बरं आहे का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
आहे चांगलं आहे.
चांगलं आहे. शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
अं, आज अं, कोणता बैल घेऊन आलाय?
लक्ष आहे वाघिरीचा.
वाघेरीच लक्ष. आज कुणा बरं आहे वाघेरी लक्ष?
निमसोडचाच बैल आहे.
निमसोडचा बैल आहे. शुभेच्छा तुम्हाला. तुफान शेट पिन आलाय बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. तुषार जाधव.
आज अं, कोणता बैल घेऊन आलाय?
तुफान शेट घेऊन आलोय.
तुफान शेट का? आज कोणा बरं आहे तुफान?
अं, त्या फोंड शिरजच्या बावऱ्यासोबत आहे.
बावऱ्या बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. त्यांचा पुष्पा पिन आलाय बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. संतोष पोळ.
आज अं, कोणा बरं आहे पुष्पा?
पुष्पाचा आज अं, भुजाभर आहे.
भुजा बरं आहे का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
मैदान चांगलं आहे, छान आहे मैदान.
चांगलं आहे. शुभेच्छा तुम्हाला. आज मथुर पिन आलाय बघा मित्रांनो. भाई नमस्कार, आज अं, कुणा बरं आहे मथुर नियोजन?
मग तुरे आधी कोणाला पावायचं आज? अकेश्वरचा.
वाकेश्वरचा बैल आहे का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
मैदान एक नंबर फाटे.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला. गावकरांचा भुजा पिन आला बघा मित्रांनो आज. कोणकोणते बैल घेऊन आलाय आज? अं, बै ह्या बैलाचं नाव काय? सैतान. आणि त्याचं नाव काय?
राजा.
राजा. आज कुणा बरं आहे सैतान नियोजन?
दोघं आहेत.
अं, दोघं पण ना. घरचीच गाडी आहे का?
नाही नाही,
सेपरेट आहे. शुभेच्छा तुम्हाला आज. वाडीकरांचा शिव पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार, आज अं, कुणा बरं आहे शिव?
नमस्कार. माणिक बरोबर.
माणिक बरं आहे. मोठं नियोजन आहे ना आज. मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
मैदान एक नंबर आहे.
अं, शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
नगरकरांचा अर्जुन पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार, अं, खूप लांबून आला आहे ना?
नमस्कार. हो.
आज किती किलोमीटर पडलं निमसोड?
हम्म, जवळपास आम्ही वडकीहून आलो आहे.
वडकीहून आलाय का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान आज?
हां, चांगलं आहे मैदान.
आज अं, कोणा बरं आहे अर्जुन?
रोमन बरोबर.
रोमन बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. सम्राट पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
राघव उदावले.
आज अं, कुणा बरं आहे?
शंभू बरं.
शंभू बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. आज आमदार पिन आलाय बघा मित्रांनो आज आणि सोलीचा सुंदर पिन आलाय आज निमसोडच्या मैदानात. दादा नमस्कार, अं, मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
नमस्कार. मैदान एक नंबर आहे.
आज अं, कुणा बरं आहे सुंदरचे नियोजन?
शाळगावच्या आमदार बरोबर.
शाळगावचे आमदार बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज.
चॅनल कुठला दादा?
bailgada parampara करांचा नांद्या पिन आलाय बघा मित्रांनो. भाई नमस्कार, नाव काय तुमचं?
विनोद.
आज अं, कुणा बरं आहे नांद्या?
वजीर. वजीर.
वजीर बरं आहे का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
मैदान एक नंबर आहे.
मैदान एक नंबर आहे.
हा.
मोहन ड्रायव्हर आहे मी.
बरोबर, शुभेच्छा तुम्हाला. रुस्तम हिंद हिंद केसरी रोमन पिन आलाय बघा मित्रांनो आज निमसोडच्या मैदानात. मंडळकरांचा लक्ष पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. शिवाजी कुमार.
आज अं, कोणा बरं आहे लक्ष?
लक्षाच्या बरं आहे. काय नाव आहे बायला?
Rahman.
Rahman बरं आहे का? मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
चांगला.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज. दादा, नमस्कार.
नमस्कार.
मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
हो, चांगला, एक नंबर मैदान आहे.
अं, बैलाचं नाव काय?
चिमण्या.
आज कुणा बरं आहे चिमण्याचं नियोजन?
चिमण्याचं नियोजन ड्रायव्हरला माहिती आहे.
ड्रायव्हरनी केलं का? शुभेच्छा तुम्हाला. अधिकारांचा गाणा पिन आला बघा मित्रांनो आज. भाई नमस्कार.
नमस्कार.
अं, मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
हा, मैदान
आज अं, कुणा बरं आहे गाणा?
गणा इथं बाईच्या बरोबर.
बैजा बरं आहे का? खूप लांब आलाय आज, आहे ना?
हा.
किती किलोमीटर आहे तुमच्या इथनं नीमसोड?
तीनशे किलोमीटर.
तीनशे किलोमीटर आहे. शुभेच्छा तुम्हाला आज माझ्यासाठी. आंबवड्याचा चिक्क्या पिन आलाय बघा. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव काय तुमचं?
माझं नाव संतोष बरकडे.
आज अं, कोणता बैल घेऊन आलाय?
आज चिक्याला घेऊन आलोय.
चिक्क्याला घेऊन आलाय का? आज कोणा बरं आहे चिक्क्याचं नियोजन?
आ- आज चिक्याचा माळशिरसचा हरण्या म्हणून आहे.
हरण्या बरं आहे का महाशिरच्या? शुभेच्छा तुम्हाला. पिन आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार.
नमस्ते.
अं, नाव काय तुमचं?
सचिन शिंदे संसद.
आज अं, कोणा बरं आहे बैल?
अं, शिरवलीचा सर्जा.
शिरवली सर्जा बरं आहे का? आज अं, मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
हा, मैदान बघितलं, चांगलं एकदम आहे.
चांगलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे, धन्यवाद.
भूषणगडकरांचा देवा पिन आलाय बघा मित्रांनो. भैया नमस्कार.
नमस्कार, बोला.
अं, मैदान बघितलं, कसं आहे मैदान?
बघितले की मैदान एक नंबर.
आज कुणा बरं आहे देवाचं नियोजन?
पलीकडचा आहे, देगावचा बादल.
बादल बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
वांझोळीकरांचा चिमण्या पिन आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार. देगावकरांचा बादल पिन आलाय बघा मित्रांनो आज. भैया नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
श्रीधर जाधव.
आज अं, कुणा बरं आहे बादलचं नियोजन?
देवाबर आहे.
देव बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
आंबेगावचा तुफान पिन आलाय बघा मित्रांनो. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा बरं आहे तुफानचं नियोजन?
ती सिद्ध इथलाच आहे बैल, सिद्धनाथ हार्वेस्टरवाल्यांचा तो पाखरे आहे.
अं, मैदान बघितलं का नेमकं कसं आहे?
बघितले, चांगला आहे.
चांगलं आहे. शुभेच्छा तुम्हाला आज. भैया नमस्कार.
धन्यवाद. नमस्कार.
आज अं, कुणा बरं आहे बकासूर आपला?
चंद्रशेट करा.
चंद्रा शेठ बरं आहे का? मैदान बघितलं का? कसं आहे मैदानाच?
मैदान एक नंबर आहे.
चांगलं आहे ना?
हां.
शुभेच्छा तुम्हाला आज. सोडकरांचा कॅप्टन पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार, ते मालक आहेत.
अं, आज कॅप्टन नियोजन कोणावर आहे?
काय पर्याय नाव?
माहित नाही का? मैदान बघितलं का?
बारीक ड्रायव्हरनं केला.
कसं आहे मैदान?
मैदान आमच्या गावचंच आहे. आता इथं पाच सहा मैदान झाले, मैदान एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना? शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
भाया नमस्कार.
उत्तर दे. नमस्कार.
नाव काय तुमचं?
प्रदीप शिवाजी खिलारे.
गाव कुठलं?
कोंडशिरस.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
डमरू.
डमरू पिन आलाय बघा मित्रांनो आज. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
मैदान बघितलं का आज?
बघितलं.
आज कोणा बरं आहे डमरूज नियोजन?
डमरू कराडच्या तुफान संघ आहे.
तुफान बरं आहे कराडच्या. शुभेच्छा तुम्हाला आज.
हा, ठीक.
सुरलीकरांचा तुऱ्या पिन आलाय बघा मित्रांनो. भैया नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
महेश अशोक यादव.
अं, गाव कुठलं?
सुरली.
आज अं, कुणा बरं आहे?
अं, ती घरची गाडी आहे सर्जन.
घरची घरचीच गाडी आहे का?
हां, हो, सर्जन तुरे.
शुभेच्छा तुम्हाला.
चालते.
कानरवाडीचा बकासूर पिन आलाय बघा मित्रांनो आज अं, निमसोडच्या मैदानात. सुरलीकरांचा सर्जा पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, मैदान बघितलं कसं आहे मैदान?
मैदान अं, चांगलं रितसर होईल असं वाटतंय.
हा,
गाड्या अजून जमले नाहीत उन्हामुळे, जमतील हळूहळू. बघूया काय होतंय.
आज अं, कुणा बरं आहे बै पैरा?
हाच घरचा साज आहे तुऱ्यान सर्जा.
घरचा साज आहे का?
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आज.
Thank you, thank you.
वाजरकरांचा रुंबा पिन आलाय बघा मित्रांनो आज अं, निमसोडच्या मैदानात.